डोंबिवली ईस्ट एमआयडीसी मध्ये अमोधन केमिकल कंपनीत बॉयलरमध्ये स्फोट झाला होता. हा स्फोट झाल्यानंतर डोंबिवली परिसरातील अनेक किलोमीटरपर्यंत स्फोटाचे हादरे जाणवले. अनेक इमारतींना हादरे बसले, खिडक्यांच्या काचा फुटल्या. हा स्फोट एवढा शक्तिशाली होता की आजूबाजूला रस्त्यावर काचाच काचा पडलेल्या दिसत होत्या. या स्फोटामध्ये दहा ते बारा जण मृत्युमुखी पडले असून बरेच कामगार जखमी झाले आहेत. यापुढे केमिकल कंपन्या शहराबाहेर पाठवल्या जातील असे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. केमिकल कंपनीत स्फोट झाल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी पुढीलप्रमाणे प्रतिक्रिया दिली.
ही केमिकलची फॅक्टरी होती, हार्डनर बनवणारी, त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून, काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत, काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे, काचा फुटलेल्या आहे लोकांच्या. तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे. अग्निशमन दल जे आहे स्थळा आता घटना स्थळावरती आहे, ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत, जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे.
किती
सर, वारंवार असा घटना घडताय आणि.
आता याच्यावरती जे आहे, जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत ते एम I D सीमध्ये घेण्यात आले. जो वास यायचा, जे पोल्युशन व्हायचं, जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आहे. पण आत्ता जेव्हा हे बाय बॉयलरचे स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हॅझार्डस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशी बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रियल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे. जे हॅझार्डस कंपनीज आहेत त्या हॅझार्डस कंपनीला ज्या आहे सगळ्यांचीच मागणी आहे, लोकांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे. आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात, जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात त्या कंपनीजमध्ये, त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या आहेत त्या परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट.
मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.